करत 3 ला अडवली कल्याण करत गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक 10 या मैदानातील सुटला आणि 10 मध्ये अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. आड्या अलीकडं सुंदर अशी गाडी पोहोचली. अतिशय सुंदर आणि अच्युत निर्वाद वर्चस्व.
काय गडबड आहे हो, निकालात जाणारे पंच. अहो काय करायचं यांचं, कसा निकाल द्यायचा? जनाची नाही मनाची निकाल देणाऱ्यांनी कसं द्यायचा, लॉबी बीबी कसं बघायचं? माणूस माणसातच राहिला नाही, त्याला कळनाच काय चाललंय.
येऊ द्या 11 ते 20 चे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. 11 ते 20 वाले आणि पंच आत्ताचा निकाल घ्या.
हा ओझर्डीकर रेठरेकर आपल्या बैलांची नावं सांगायची आहेत 9 मधली आणि 10चा निकाल. साजिद ग्रुप पडेल नवी मुंबई कोपरखैरणे श्रीमंत निकम जाव प्रवीण फौजी.
सुटला भव्य आणि दिव्य अशा पुरंदर केसरी सासवडकरांच्या मैदानातील पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमी मध्ये फायनलचा मान कुणाच्या नशिबात आहे? दोघं सुद्धा बिंजोडचे बेताज वाचे मथुर आणि शंभू.
ज्या प्रेक्षकांची उत्सुकता लागली होती ती गाडी या ठिकाणी फायनल साठी पात्र ठरली.
डोळ्याचं पारणं फिटलं, खरोखर माणसांच्या छातीचं ठोक वाढवणारी लढत झाली आणि लढतीचा निकाल गेला पंचांकडं.
हा गाड्या सोडून येणारे खा ढेकळं खा दगडी.
घ्या मैदान मोकळं करून घ्या. आसोडवाले पंच चला सगळे बाहेर घालवा. पिंटू शेठ, अण्णा, शुभम शेठ घालवा, सगळे बाहेर घालवा.
सुटला
पुरंदर केसरी सासवडकरांच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील फायनलचा फेरा सुटला.
कोण होतो एक नंबरचा मानकरी? आर्याल मथुर. इकडे सुंदर अशी गाडी पळते, पड्याल सिकंदर, तिकडे सम्राट. अतिशय सुंदर अशी लढत झाली.
चला की आता.